DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट, बोगस बियाणे व त्याच मध्ये ढगफुटी पावसाचा फटका यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी संकटात. शेतकरी व क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यावर उद्भवलेल्या दुबार पेरणीच्या संकटातून शासनाने दुबार पेरणी झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. कर्जबाजारी शेतकऱ्यांचे पहिलेच कंबरडे मोडले, वरून निसर्ग कोपतोय. बियाणे बोगस, खते बोगस, औषधी बोगस याचाही फटका शेतकऱ्यांना बसत असल्याने शासनाने ताबडतोब याची दखल घेऊन मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन सहकार्य करावे ही विनंती. यावेळी जिल्हा अध्यक्ष बालाजी मोरे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इडोळे, संदीप खोलगडे, महादेव इडोळे, गजानन इडोळे, समाधान सावंत, सचिन खोलगडे उपस्थित होते.